नमस्कार, मी श्याम आयरे आणि तुम्ही पाहताय Lok Times Marathi. सध्या जिल्हा परिषद शाळांची अवस्था बिकट होत चालली आहे. महाराष्ट्रामध्ये काही दिवसापूर्वी दहा हजार जिल्हा परिषद शाळा बंद करण्यात आलेल्या आहेत. त्यामागचं कारण होतं विद्यार्थ्यांची कमतरता. तर जिल्हा परिषद शाळांकडे पालकांनी पाठ का फिरवली आहे या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता कापडणीस मॅडम आहेत. मॅडम, तुमचं स्वागत आहे लोक टाइम्स मराठीमध्ये. काय सांगाल की पालक जिल्हा परिषद शाळेकडे का पाठ फिरवतोय?
पालकांची अशी मानसिकता झालेली आहे की सरकारी शाळा म्हणजे ही गरिबांची शाळा आहे. आणि दुसरं कारण आहे पालकांचा इंग्रजी भाषेकडे, इंग्रजी माध्यमाकडे वाढलेला कल. हे दोनच कारणं प्रामुख्याने पट कमी होण्यामागे आहे.
तुम्हाला असं वाटतंय का, पालकांना असं वाटतं की माझा मुलगा इंग्रजी माध्यम मध्ये शाळा शाळेत जातो म्हणजे त्याचं रेप्युटेशन वाढतं आणि मुलाला चांगल्या दर्जाचं शिक्षण दिलं जातं, असा पालकांचा समज आहे का गैरसमज आहे?
हा गैरसमज आहे. फक्त पोपटपंची करणं किंवा खूप फाडफाड इंग्रजी बोलणं म्हणजे तो मुलगा खूप मोठा झाल्यानंतर खूप काही करेल असं नाही. तर आमच्या सरकारी शाळांमध्ये मुलांची समज पक्की केली जाते, त्याचा आत्मविश्वास वाढवला जातो, त्याची विचारशक्ती विकसित केली जाते.
तुम्हाला वाटतं का असं की पालक हा विचार करतात की माझा मुलगा इंग्रजी शाळेत जातो पण पाल्याची बौद्धिक क्षमता त्या सगळ्या गोष्टींचा पालक विचार करतो का या गोष्टींमध्ये?
नाही, नक्कीच विचार करत नाही. बरेचसे मुलं पहिलीला जेव्हा इंग्रजी माध्यमाच्या शाळेत जातात, दुसरीला ते आमच्याकडे येतात.
मुलगा शाळेत इंग्रजी शाळेत जातो पण तिथं त्याच्या डोक्यावरनं जातं की म्हणजे त्याला समजत नाहीये आपण कुठं आलेलो आहे, त्या शाळेत कसं केलं जातं या गोष्टी?
हे पहा, ग्रामीण भागातले मुलं जेव्हा मोठ्या शाळांमध्ये जातात, मुख्यतः ते गोंधळतात आणि त्यांचा आत्मविश्वास कमी होतो आणि आत्मविश्वास कमी झाला म्हणजेच त्यांच्या शिकण्यावर सुद्धा परिणाम होतो.
इंग्रजी माध्यम म्हणजे चांगलं शिक्षण अशी पालकांची मानसिकता झाली आहे, ती तयार का झाली, याला काही कारण असेल का?
हेच ना मग स्पर्धेचं युग आहे आणि शेजारचा मुलगा जेव्हा इंग्रजी माध्यमाच्या शाळेत जातो तेव्हा प्रत्येक पालकाची अशी मानसिकता होते की आपला सुद्धा मुलगा इंग्रजी माध्यमाच्या शाळेत जावा.
मागं एक कॉम्पिटिशन ठेवण्यात आलं होतं, जगातली सर्वात उत्कृष्ट शाळा, याच्याबद्दल पूर्ण जगातनं शाळा आलेल्या होत्या. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातली एक एक जिल्हा परिषद शाळेचा एक नंबर क्रमांक पटकावला. याच्याबद्दल काय वाटतं की जिल्हा परिषद शाळेचं जगाच्या पातळीवर कौतुक होत आहे, मग पालकांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे का की आपल्या जिल्हा परिषद शाळात कुठं चाललेल्या आहेत, आपण इंग्रजी माध्यममध्ये मुलांना टाकतो?
इंग्रजी माध्यमामध्ये मुलांना टाकण्यामागचं कारण मी तुम्हाला मागेच सांगितलं की फक्त ही शेजारचा मुलगा जातो म्हणून आपला मुलगा जायला पाहिजे एवढंच आहे.
सरकारी शाळा ह्या नक्कीच चांगल्या आहेत. सरकारी शाळेमध्ये अनुभवी शिक्षक आहेत, विविध उपक्रम राबवले जातात, अध्यक्ष चषक स्पर्धा होतात दरवर्षी. नंतर नाशिक जिल्हा परिषदेमधून आम्हाला विविध प्रकारच्या शैक्षणिक साहित्य मिळतं आणि आम्ही असं पालकांनासुद्धा सांगतो की इंग्रजी शाळेचा विद्यार्थी आणि मराठी शाळेचा विद्यार्थी यांच्यामध्ये तुम्ही तुलना करा. मातृभाषेतून शिक्षण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण मातृभाषेतून शिक्षण घेतल्यामुळे विद्यार्थ्यांचा पाया मजबूत होतो आणि त्याची भाषाच तो शिकत असल्यामुळे त्याची विचारशक्ती विकसित होते, पायाभरणी चांगली होते, तो कुठलाही निर्णय निर्णय घेण्यासाठी सक्षम बनतो.
पण जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये काही वेळेस शिक्षकांची कमतरता असते, प्रशासकीय कामाचा लोड खूप असतो, तुम्हाला इतर अवांतर लिखाण काम, प्रशासकीय काम अशा कामांमुळे शिक विद्यार्थ्यांकडे दुर्लक्ष होतं का?
विद्यार्थ्यांकडे दुर्लक्ष होतं असं म्हणता येणार नाही. आम्ही जेव्हा काम करत असतो, ते प्रशासकीय असेल किंवा विद्यार्थ्यांच्या बाबतीत काही स्कॉलरशिपचे फॉर्म भरणं असेल किंवा अशा अनेक प्रशासकीय अडचणी असतील, तर आम्ही मुलांना भरपूर प्रमाणात शैक्षणिक साहित्य तयार केलेलं आहे आणि ते शैक्षणिक साहित्य त्यावेळी जेव्हा आम्ही आमचं काम करत असतो तेव्हा त्या साहित्याचा वापर करून आमचे मुलं अगदी शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने आपला अभ्यास पूर्ण करतात.
इंग्रजी माध्यमांच्या शाळांबरोबर बीट करताना जिल्हा परिषद शाळेला कुठल्या अडचणी येतात? कारण इंग्रजी माध्यमांमध्ये पहिल्यापासून C B S E pattern किंवा फ्लुएंट इंग्लिश शिकवलं जातं, त्याच्या त्याबद्दल जिल्हा परिषद शाळेचे काय उपाययोजना केल्या आहेत?
हो, जिल्हा परिषदेच्या शाळेने सुद्धा भरपूर उपाययोजना केलेल्या आहेत. माननीय सी ओ मॅडम मित्तल मॅडम होत्या, त्यांनी स्पेलिंग बी ही हा उपक्रम पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये राबवला होता. त्याच्यानंतर ओंकार पवार साहेब आहेत, त्यांनी सुद्धा तो प्रभावीपणे त्याची अंमलबजावणी आजपर्यंत सुरू आहे आणि इंग्रजी इंग्रजीची शब्दसंपत्ती वाढवण्यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्न करत आहोत. असं मला तरी वाटत नाही की इंग्रजी शाळांपेक्षा मराठी शाळांमध्ये इंग्रजी हे कमी शिकवलं जातं किंवा त्या विद्यार्थ्यांना कमी प्रमाणात येतं, असं मला तरी वाटत नाही.
पुढे कॉम्पिटिशनमध्ये मुलगा टिकला पाहिजे याच्यासाठी शिक्षकांच्याही ट्रेनिंग अरेंज केल्या जातात, त्याच्यामध्ये काय तुम्हाला शिकवलं जातं, शिक्षकांना शिकवलं जातं?
हे बघा, मुलगा स्पर्धेत टिकवण्यासाठी नक्कीच आमचे प्रयत्न चालू आहेत. आता शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी बंद करण्यात आली होती, परंतु ह्या वर्षापासून इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा स्कॉलरशिपची परीक्षा ही अनिवार्य करण्यात आलेली आहे.
नंतर आमच्या अ, याच्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी अ, म- विद्यार्थ्यांमध्ये मूल्य विकसनासाठी सुद्धा विविध ट्रेनिंग अ, आयोजित केले होते आणि त्याच्यामध्ये त्या ट्रेनिंगचा आम्हाला नक्कीच फायदा झालेला आहे की आजच्या जीवनामध्ये, आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये किंवा आपण जर आपण अ, आजूबाजूचं वातावरण बघितलं तर मूल्यांची घसरण होताना आपल्याला दिसते. परंतु इथं विविध प्रकारचे ट्रेनिंग दिले जातात. उदाहरणार्थ मूल्यवर्धन ट्रेनिंग दिलं गेलं आणि त्या ट्रेनिंगचा आमच्या विद्यार्थ्यांवर अ, चांगले संस्कार करण्यासाठी किंवा अ, उद्याचा चांगला नागरिक घडवण्यासाठी त्या अ, ट्रेनिंगचा शंभर टक्के आमच्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही उपयोग करून घेतलेला आहे.
सरकारी शाळांचे सगळ्यात मोठे फायदे काय आहेत विद्यार्थ्यांसाठी, की पाल पालकाने इंग्रजी माध्यम सोडून सरकारी माध्यममध्ये काय यावं परत रिटर्न, काय सांगाल तुम्ही?
हे बघा, पालकांची काय धारणा झालेली आहे की सरकारी शाळा म्हणजे ही गरिबांची शाळा आहे. परंतु ते अ, तसं नाही. आमच्या शाळे शाळेमध्ये सुद्धा अगदी चांगल्या पालकांची मुलंसुद्धा येतात. कारण आम्ही आता स्वतःच अ, इतकं अ, विद्यार्थ्यांकडून अ, कुठलीही गोष्ट असो, कुठलाही उपक्रम असो किंवा वाचन लेखन असो किंवा इंग्रजी असो, कुठल्याही याच्यामध्ये आमचा अ, जिल्हा परिषदेचा सरकारी शाळेचा विद्यार्थी मागे राहील असं अ, आम्ही विद्यार्थ्यांकडून खूप काही करून घेतो की जेणेकरून अ, विद्यार्थी हा इंग्रजी शाळेच्या अ, मुलांबरोबर स्पर्धेत टिकेल. तो दैनंदिन जीवनामध्ये असो किंवा त्याच्या पुढे भविष्यामधल्या त्याच्या अ, नोकरीविषयक काही अ, गोष्टी असतील त्याच्यामध्ये तो शंभर टक्के टिकणार आहे. अ, तो जेव्हा नोकरी अ, ची इंटरव्ह्यू द्यायला जाईल तेव्हा सुद्धा तो कमी पडायला नको. अगदी सर्व गुण संपन्न त्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करत आहोत.
पालकांनी अ, सरकारी शाळाकडे, जिल्हा परिषद शाळेकडे एक पॉझिटिव्ह नजरेने बघावं यासाठी शाळेंमध्ये आपल्याकडनं काय उपाययोजना केल्या जातात? म्हणजे अ, पालक शाळेत आला, शाळेचं वातावरण असेल किंवा मुलांचा गुणवत्ता असेल, याबद्दल काय प्रयत्नशील राहता तुम्ही?
आम्ही शंभर टक्के प्रयत्नशील आहोत. अ, पालकांचा आपल्याकडे सरकारी शाळांकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो चांगला होण्यासाठी आम्ही आजच नाही प्रयत्न कर करत आहोत, तर आम्ही अगदी पूर्वीपासून, म्हणजे मी जशी सर्व्हिसला लागली तसं म्हणते, अध्यक्ष चषक स्पर्धा आहेत. अ, त्या स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा साधला जाईल अ, याच्यासाठी आम्ही विविध अ, गुणदर्शनाचे कार्यक्रम घेतो. त्याच्यानंतर अ, आमच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तक योजना आहे, अ, मध्यान्ह भोजन योजना आहे, गणवेश योजना आहे. अ, नंतर आता वाचन चळवळ सुरू केलेली आहे. अ, त्याच्यानंतर निपुण महाराष्ट्र हा उपक्रम आम्ही राबवत आहोत. अगदी अ, सगळे मुलं त्या अ, पूर्ण उपक्रमांमध्ये सहभागी होऊन त्यांचा विकास साधत आहेत.
तर ह्या होत्या आपल्यासोबत संगीता कापडणीस मॅडम, ज्या जिल्हा परिषद शाळेत मुख्याध्यापिका आहेत. तर अ, यांनी शेवटी आवाहन केलंय की पालकांनी नक्कीच जिल्हा परिषद शाळेचा विचार केला पाहिजे. जिल्हा परिषद शाळा म्हणजे शेवटची पसंती नाही, तर ती पहिली पसंती देऊन बघा आणि तुमच्या पाल्याचा विकास करणं ही आमची जबाबदारी.